आमदार आमशा पाडवी यांची विकासाच्या मुद्द्यावर मंत्री जयकुमार रावल यांच्याशी चर्चा. अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी हे गेल्या काही दिवसापासून अनेक विषयावरून चर्चेत आहेत. असे असले तरी त्यांनी आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी मंत्री महोदयांच्या भेटीगाठी घेणं सुरू केलं आहे. नागपूर येथे सध्या हिवाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनासाठी राज्यपालांनी राजभवनात नवनियुक्त मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, आमदार यांच्यासाठी राजभवनावर स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवला होता. त्या ठिकाणी आमदार आमशा पाडवी यांनी आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी अनेकांच्या भेटी घेऊन विकासात्मक विषयावर चर्चा केली. त्यात धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार जयकुमार रावल यांची कॅबिनेट मंत्रिपदी नियुक्ती झाल्याने येत्या काळात शेजार धर्म पाळत नंदुरबार जिल्ह्यातील मतदारसंघात ते मदत करतील व विकास कार्यात हातभार लावतील या उद्देशाने आमदार आमशा पाडवी यांनी जयकुमार रावल यांची भेट घेतली आणि मतदारसंघात विकासाचा अनुशेष भरून काढण्यासंदर्भात त्यांच्याशी चर्चा देखील केली. नामदार जयकुमार रावल यांनी देखील त्यांच्याकडून अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघात काय काय विकास करता येईल या संदर्भातून चर्चा केली आणि विकासासाठी जी मदत लागेल ती मदत देण्याचे आश्वासन देखील दिले. यावरून पुढे जाऊन अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघाचा विकासाचा अनुशेष भरून निघणार हे दिसून येत आहे.